नमस्कार मॅडम, माझं नाव दीपा इंगोले आहे आणि माझा बचत गट आहे संघटित महिला बचत गट. त्या बचत गटाच्या अंतर्गत आम्ही 10 प्रकार म्हणजे विविध प्रकारचे लोणचे तयार करतो. जॅम, जेली, कॅन्डी ह्या सर्व तयार करतो. यामध्ये आवळ्याचं लोणचं, विदाऊट ऑइल लसणाचं लोणचं, ऑइलचं लसणाचं लोणचं, कारल्याचं लोणचं, फणसचं लोणचं, म्हणजे असे हळदीचं, मिरचीचं, सर्व प्रकारचे लोणचे तयार करतो. आणि ही हळद कॅन्डी आहे मॅडम. ही हळद कॅन्डी हिचे एवढे फायदे आहेत की यापासून जे कोणाला ॲलर्जिक सर्दी, खोकला, कोणाला दमा वगैरे असेल तर त्यांना याच्यापासून खूप फायदा झाला आहे.
हं.
ते लोक रेग्युलरली यूज करतात ना, त्यांना याच्यापासून म्हणजे जे नेहमी दवाखान्यात जायचे, ज्यांना खूप त्रास असायचा हिवाळ्यामध्ये, त्यांनी रेग्युलर यूज केलं, रोज सकाळी उठल्यानंतर ब्रश करायच्या आधी एक तोंडात ठेवून द्यायची आणि चोखत राहायची तिला, तर त्यांचे ॲलर्जिक दमा जो होता ना, त्याला त्यांना आराम लागलेला आहे.
हाँ, हिवाळा नहीं, कार्ड तो नहीं है, पर ये हम लोगों का फोन नंबर वगैरह सब यहाँ पर है, लिस्टें है, वो लिस्टें मिलती
म्हणजे त्यांनी आम्हाला कॉल करून सांगितलं आणि ते सावनेरला राहतात, तिथून येऊन ते पुन्हा आमच्याकडून हे घेतले. म्हणजे एवढे हे फायदेमंद प्रॉडक्ट आहे हा. आणि हा प्रॉडक्ट फक्त आमचा गट तयार करतो, बाकी तुम्ही कुठेही जाल, कुठल्याही एक्झिबिशनमध्ये जाल, तुम्हाला मिळणार नाही. Thank you madam.
Welcome. मग जर कोणाला ऑनलाईन वगैरे ऑर्डर करायचं असेल, मग ते कसं करा?
आम्ही हां, हळद कॅन्डी आहे सर, ती सेमच आहे.
फ्लेवर वेगवेगळे आहेत का?
नाही, फ्लेवरचं काहीच नाही मॅडम, सारखं फक्त तिथे नॅचरली तयार केलं आहे.
बघा ना सर, नाचणीचे बिस्किट्स आहेत. हो, टेस्ट.
125ला आहे सर, 100 ग्राम. उन्हामध्ये वाढवत नाही आम्ही, ती पंख्याच्या हवेमध्ये वाढवतो, हां,
अच्छा, सावलीमध्ये.
ज्वारी आहे, ही साताऱ्याची आहे, ही एमपीची आहे, हा खपली गहू आहे,
सावलीमध्ये. आणि ही थोडी उन्हामध्ये वाढवली होती आम्ही, हिवाळ्यामध्ये तयार केली, तर ही
अच्छा.
ही नाचणी आहे, नाचणीचे पापड आहेत,
अशी काळपट आली.
बरं, बरं.
नाचणीचं पीठ आहे.
ही आम्ही आतमध्ये सावलीमध्ये
सावलीमध्ये वाळवली.
आम्ही नागपूर
वाढवली तर ही पिवळी पिवळी दिसते.
अच्छा.
हो, खाऊन पहा ना सर, टेस्टिंगसाठी आहे. ती तोंडात ठेवायची, चोखत राहायची.
स्पेशल आमचं ऑफिस आहे आणि हे सगळं जे रॉ मटेरियल आहे ते एमपी टेंडोरीतून येतं.
पण हिचे फायदे खूप आहे सर. कसं हळद उग्र असते, आपण तेवढं खात नाही,
हां, बरोबर.
तिकडे सगळं फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे.
खायला नाही करत. पण तुम्ही ही रेग्युलरली यूज कराल ना, तुम्हाला याचा रिझल्ट नक्की मिळेल. आणि कधी लागलं तर आमचं नागपूरलाच आहे.
हे ज्वारीचं.
ऑनलाईन जर जास्त क्वांटिटीमध्ये मागवायचं असलं तर मग आम्ही ते पण पाठवतो.
हं, हं.